श्रोते हो नमस्कार. ओळख नव्या कायद्यांची या कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे तीन नवे फौजदारी कायदे या महिन्याच्या प्रारंभीच अंमलात आले आहेत हे आपल्याला माहिती आहे. या कायद्यातल्या काही तरतुदी आणि त्यांच्या वैशिष्ट्यांचा आढावा काल पहिल्या भागात आपण घेतला. आजच्या भागात या कायद्यांमधल्या आणखी काही तरतुदी आणि वैशिष्ट्यांबद्दल आपण तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत. मॉब लिंचिंग अर्थात जमावाकडून होणाऱ्या हत्या ही वाढत्या चिंतेची बाब आहे. त्यावर या कायद्यात काय तरतुदी आहेत ते डोळे यांनी सांगितलं.
ह्या मॉब लिंचिंगच्या घटना आपल्या भारतामध्ये खूप ठिकाणी झालेल्या आहेत आणि ह्या गोष्टीला आपल्याकडे कायद्यामध्ये तेवढी स्ट्रिक्ट प्रोव्हिजन नव्हती, म्हणून आता कायद्यामध्ये मॉब लिंचिंगची प्रोव्हिजन आलेली आहे. जर कोणीही पाच व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्ती ह्या गोष्टीमुळे जर कोणाला पाठलाग करून जर त्याचा काही त्याच्यावरती ग्रीव्हियस इंजुरी किंवा डेथ जर करत असतील तर जेवढे लोक त्यात पार्टिसिपेट झालेले, every person will be held responsible for that offence. आणि ती जी पनिशमेंट आहे ती जर का तो व्यक्ती मयत झाला तर डेथ पर्यंत त्याला ती शिक्षा होणार आहे. आणि याच्यामुळे मॉब लिंचिंग सारख्या गोष्टीला निश्चितपणे याच्यामध्ये परिणामकारक दहशत किंवा भीती त्याच्यामध्ये बसणार आहे.
महिला आणि बालकांचं शोषणापासून रक्षण हा या कायद्यांचा महत्त्वाचा उद्देश आहे. त्या दृष्टीनं भारतीय न्यायसंहितेमध्ये महिला आणि बालकांविरोधातले गुन्हे यावर एक नवीन प्रकरण समाविष्ट केलं आहे. महिला आणि बालकांविरोधातल्या गुन्ह्यांशी संबंधित सुमारे पस्तीस कलमं आहेत, ज्यापैकी तेरा नवीन तरतुदी आहेत आणि उर्वरितांमध्ये काही सुधारणांचा समावेश आहे. सामूहिक बलात्कारासाठी वीस वर्ष तुरुंगवास किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, तर अल्पवयीन व्यक्तीवर सामूहिक बलात्कार झाला तर त्यातल्या आरोपींना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. अल्पवयीन व्यक्तीवर सामूहिक बलात्कार झाला तर त्यातल्या दोषी आरोपींना मृत्यूदंड किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. लैंगिक संबंधांसाठी खोटी आश्वासनं देणं, ओळख लपवणं हा आता गुन्हा आहे. पीडितेचा जबाब तिच्या निवासस्थानी महिला अधिकाऱ्याच्या उपस्थितीत नोंदवणं, तिच्या पालकांच्या उपस्थितीत पीडितेचा जबाब नोंदवणं या महत्त्वाच्या तरतुदी यात केल्या आहेत. दहशतवादाबाबत या कायद्यात महत्त्वाच्या तरतुदी केल्या आहेत. त्यामुळे दहशतवादाप्रती शून्य सहिष्णुतेचं धोरण बळकट झालं आहे. दहशतवादाची प्रथमच व्याख्या करण्यात आली आहे. भारताची एकता, अखंडता, सार्वभौमत्व, सुरक्षा किंवा आर्थिक सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या कृतींना आता दहशतवाद या श्रेणीत समाविष्ट केलं जाणार आहे आणि दहशतवादी कृत्यांसाठी फाशीची शिक्षा किंवा जन्मठेपेची शिक्षा देण्याची तरतूद यात आहे.
संघटित गुन्हेगारीबाबत या कायद्यात असलेल्या तरतुदींविषयी काकासाहेब डोळे यांनी सांगितलं.
हे जे गुन्हे आहेत हे गुन्हे हे पूर्वीच्या ट्रॅडिशनल गुन्ह्यापासून आता सायबर गुन्ह्यापर्यंत, आर्थिक गुन्ह्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहे. किडनॅपिंग असेल, रॅन्सम काही मागण्यासाठी असेल किंवा हे सायबर गुन्हे असतील, तर हे जर गँगच्या पद्धतीने जर करत असतील, त्याचा उद्दिष्ट जर पैसे कमावणे असेल आणि याच्यासाठी भय, भीती, इंटिमिडेशन करून जर हे करत असतील तर ऑर्गनाइज क्राईमची व्याख्या पूर्वी I P C मध्ये नव्हती, परंतु भारतीय न्याय संहितामध्ये ऑर्गनाइज क्राईम याची व्याख्या आता नवीन आणलेली आहे आणि याला अत्यंत सिरियस एक कलम बनवलेला आहे. असं जर कोणी करत असेल तर ऑर्गनाइज क्राईमच्या अंतर्गत त्याच्यावरती भारतीय न्याय संहितेमध्ये याच्यामध्ये गुन्हा दाखल केला जाणार आहे. त्याच्यानंतर किरकोळ स्वरूपाचे गँगनी जर गुन्हे केले असेल, म्हणजे चोऱ्या माऱ्या करतो आहे, त्याच्यानंतर तिकीट विक्री करतो आहे किंवा जुगार खेळतो आहे किंवा पेपर लीक करतो आहे, ही जे कृती आहेत ह्या सेकंड स्वरूपाच्या कृती जरी गँगने करत असेल तर त्याला देखील हे ज्या पद्धतीने ऑर्गनाइज क्राईम आहे तर पीटी ऑर्गनाइज क्राईम म्हणजे किरकोळ स्वरूपाच्या परंतु ऑर्गनाइज क्राईम मध्ये घेतलेला आहे, त्याला देखील स्वतंत्र कलम याच्यामध्ये अंतर्भूत केलेला आहे.
राजद्रोहाच्या गुन्ह्याबाबत महत्त्वाचा बदल या कायद्यात केला आहे. त्याबाबत काकासाहेब डोळे यांनी सांगितलं.
हे राजद्रोहाचं कलम याच्यात काढून टाकलेलं आहे आणि त्याला आता देशद्रोह म्हटलेला आहे. राजद्रोह म्हणजे जे शासन यंत्रणा आहे त्या शासनाच्या विरुद्ध जर कोणी बोलला तर तो राजद्रोह समजला जायचा आणि त्याच्यानुसार त्याच्यावरती एकशे त्रेपन्न नुसार कारवाई केली जायची पूर्वी. आता याच्यामध्ये बदल केलेला आहे, ते राजद्रोहाच्या ऐवजी देशद्रोह म्हटलेला आहे. म्हणजे शासनाच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार हा सामान्य जनतेला असला पाहिजे का नाही, तर घटनेने जर त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे तर हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपण्याचं काम या नवीन कायद्यामध्ये केलेलं आहे आणि तुम्हाला व्यक्त होण्याचं, अभिव्यक्ती करण्याचं स्वातंत्र्य याच्यात मिळाले. फक्त देशाच्या विरुद्ध, शासनाच्या नाही, देशाच्या विरुद्ध, देशाच्या सार्वभौमतेला, एकात्मतेला जर कोणी जर काही कृतीमुळे जर काही कृती करत असेल की जेणेकरून ती सार्वभौमता किंवा देश धोक्यात येत असेल तर मात्र त्याला देशद्रोह म्हटलेला आहे आणि तरच त्याच्यामध्ये देशद्रोहाचा गुन्हा होणार आहे.
ई एफ आय आर ही महत्त्वाची संकल्पना या कायद्यात आलेली आहे. त्याबाबत डोळे यांनी माहिती दिली.
प्रत्येक वेळेला पोलीस स्टेशनला जाणं हे प्रत्येकाला शक्य होतं असं नाही आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर देखील त्याची तक्रार वेळेतच घेतली जाईल हे देखील आपल्याला लवकर लक्षात येत नव्हता किंवा त्याला विलंब होत होता, बऱ्याच वेळा दाखल केला जात नव्हता. आता ही अडचण दूर करण्यासाठी दोन बाबीचा बदल मुख्यतः याच्यामध्ये केलेला आहे. Number one, E F I R concept आणलेला. ई एफ आय आर म्हणजे तुम्ही इलेक्ट्रॉनिकली एफ I R police स्टेशनला पाठवू शकता. आता ई एफ आय आर केल्यामुळे काय होणार आहे की नागरिकांना पोलीस स्टेशनला जाण्याची गरजच भासणार नाही आहे. म्हणजे तक्रार सुरुवातीला देण्यासाठी नागरिक कुठूनही इलेक्ट्रॉनिकली ती कंप्लेंट पोलीस स्टेशनला दाखल करू शकतात. मग आता ही कशा पद्धतीने दाखल करायची याच्याबद्दल प्रत्येक स्टेट जे आहे ते त्यांचे त्यांचे स्वतःचे प्लॅटफॉर्म तयार करत आहेत किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटने ऑलरेडी काही प्लॅटफॉर्म तयार केलेले आहेत. तर येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा होऊन नागरिकांना त्याची माहिती देखील मिळणार आहे. त्याचे एक एक्झाम्पल मी आपल्याला सांगतो. सीसीटीएनएस तुम्ही ऐकलं असेल, crime and criminal tracking and network system, हे संपूर्ण भारतामधलं एक नेटवर्क तयार केलेलं आहे.
हे ऑलरेडी खूप वर्षापासून हे सुरू आहे. याच्यामध्ये काय होतं की सिटीजनसाठी सुविधा दिलेल्या आहेत. आपण जर त्या C C T N S वरती जर गेले तर नागरिकांसाठीच्या सुविधामध्ये आपण गेलो तर त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्याची किंवा ई कंप्लेंटची सुविधा आहे. म्हणजे हा कायदा येण्याच्या पूर्वीच C C T N S मध्ये ही सुविधा होती. आता या कायद्यासाठी त्या सुविधेमधून जर तुम्ही इलेक्ट्रॉनिकली कुठली कंप्लेंट जर द्यायला गेले तर आपलं रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला कुठल्या स्टेटमध्ये कंप्लेंट द्यायची आहे, नंतर कुठल्या जिल्ह्यामध्ये द्यायची आहे, कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये द्यायचे आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि आपली कंप्लेंट जी आहे ते त्याच्यामध्ये अपलोड करायचे. सेंड केल्याच्या नंतर ऑटोमॅटिक कंप्लेंट संबंधित पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराकडे जाऊन पोहोचेल आणि त्याच्या डॅशबोर्डवरती त्याला ती कंप्लेंट दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला नंतर एक मेसेज येतो, त्या मेसेजमध्ये ती कंप्लेंट तिथं पोहोचल्याबद्दल तुम्हाला काय होते, जसा तिकीट नंबर मिळतो तसा तुम्हाला तुमच्या कंप्लेंटचा नंबर मिळतो. त्याच्यानंतर ती कंप्लेंट जी आहे ती चौकशी करण्यासाठी जर एखाद्या अधिकाऱ्याकडे जर दिलेली असेल तर कुठल्या अधिकाऱ्याला ती कंप्लेंट दिलेली आहे ही देखील माहिती तुम्हाला मिळते आणि त्याच्यामध्ये जर काय एफ I R दाखल करायचं असेल तर तुम्हाला बोलावला जाऊ शकतो. ही पूर्वीपासूनचीच यंत्रणा ह्या C C T N S मध्ये अवेलेबल आहे. आता त्यांनी काय सांगितलं की ई कंप्लेंट जर तुम्ही सादर केली, दाखल केली तर तीन दिवसामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये सही करायला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याचं रूपांतर रेग्युलर एफ I R मध्ये होईल.
नवे कायदे पीडित केंद्री असले तरी तक्रारदार आणि आरोपी या दोघांचाही विचार यात केला आहे. त्याबाबत काकासाहेब डोळे यांनी सांगितलं.
तक्रारदार आणि आरोपी याच्यामध्ये आपण व्हिक्टीम सेंट्रिक म्हटलं, परंतु कधी कधी तक्रारदार जो आहे तो आरोपीला त्रास देण्याच्या हेतूने देखील तक्रार देत असतो. म्हणून याच्यामध्ये एक सुधारणा अशी केलेली आहे की ज्या गुन्ह्यामध्ये तीन ते सात वर्षाची शिक्षा आहे असे जे गुन्हे आहेत अशा गुन्ह्यामध्ये जर तक्रार आली आणि जर ठाणेदार किंवा इन्चार्जला असा वाटला की ह्याच्यामध्ये प्रायमा फेसी ऑफेन्स होतोय का नाही किंवा त्याची सत्यता नेमकी काय आहे हे जर त्याला डाऊट असेल आणि व्हेरीफाय करायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रायमरी इन्क्वायरी करण्याची प्रोव्हिजन आता कायद्यामध्येच दिलेली आहे. तो ह्या कायद्यामध्ये मात्र आता काय आलेलं आहे, केवळ त्या चार पाच गोष्टीसाठीच नाही तर तीन ते सात वर्षे ज्याला शिक्षा आहे असा कुठलाही गुन्हा असेल, अशा कुठल्याही गुन्ह्यामध्ये जर पोलीस स्टेशन इन्चार्जला वाटत असेल की दखलपात्र गुन्हा झाला आहे किंवा नाही तर त्याच्यामध्ये ती इन्क्वायरी करू शकतात. मग असं झाल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की मग तो ठाणेदार जो आहे तो सर्वेसर्वा बनेल, तोच ठरवेल की बाबा ह्या प्रकरणात इन्क्वायरी करायची, याच्यात इन्क्वायरी करायची नाही. परंतु तशी सिस्टम नाही. याच्यात चेक अँड बॅलन्स सिस्टम अशी केलेली आहे की त्याला जर वाटला तर त्याने सिनियर जो त्याचे डीवायएसपी आहेत किंवा एसीपी आहेत यांच्याकडे काय करायचं आहे, मूव्ह करायचं प्रकरण आणि त्यांना विचारायचं की मला याच्यामध्ये प्रायमरी इन्क्वायरी करायची आहे तर मला परवानगी द्या. तर within twenty four hour D Y S P किंवा एसीपीने सांगायचं आहे की हे मॅटर इन्क्वायरी करण्याच्या योग्यतेचं आहे किंवा नाही. जर त्यांना वाटला की इन्क्वायरी करायची काही गरज नाही, याच्यात स्ट्रेट वे तुम्ही गुन्हा दाखल करा, तर ते इमिजिएटली सांगतील आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला जाईल. आणि त्याच्या टाइम लिमिट घालून दिलेला आहे की चोवीस तासामध्ये डीवायएसपी किंवा एसीपीने डिसाईड करायचं आहे आणि ठाणेदाराने त्याची इन्क्वायरी करायची असेल तर within a fourteen days inquiry complete करायचं आहे. हे जर करता येत नसेल तर स्ट्रेट वे गुन्हा दाखल करून तपास करायचा आहे.
श्रोतेहो, भारतासारख्या अधिक न्याय्य आणि सलोखापूर्ण समाजाच्या निर्मितीसाठी प्रयत्न करणाऱ्या राष्ट्राच्या आकांक्षांशी सुसंगत असे हे कायदे आहेत. भारतीय लोकशाहीची लवचिकता आणि लोकांच्या बदलत्या गरजांनुरूप विकसित होण्याच्या क्षमतेचे ते प्रतीक आहेत. थोडक्यात, जिथं निष्पक्षता आणि सचोटी हे सामाजिक कल्याण आणि प्रगतीचे आधारस्तंभ असतील, अशा पारदर्शक कायदेशीर प्रक्रियेच्या नव्या युगाची सुरुवात हे नवे कायदे करणार आहेत. याबरोबरच ओळख नव्या कायद्यांची हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोवळेकर, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन आणि निवेदन सुनील कांबळे.